नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ASK academy मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण राज्यघटना निर्मिती भाग 4 पाहणार आहोत आज. त्यामध्ये आपण घटनेची अंमलबजावणी ही 26 जानेवारी 1950 रोजी झाली. तर मग घटना समितीची शेवटची बैठक केव्हा झाली? तर त्याची तारीख आहे मित्रांनो 24 जानेवारी 1950. एकूण 284 सदस्यांनी घटनेच्या मूळ प्रतीवर सह्या केल्या. घटना तयार करण्यासाठी लागलेला कालावधी तर तो किती होता मित्रांनो? 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस. एकूण 11 अधिवेशनं आणि त्याचा संपूर्ण कालावधी हा 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवसांचा होता. तर या सदस्यांपैकी फक्त 15 महिला सदस्य होत्या. 15 महिला सदस्य तर त्या कोणकोणत्या होत्या? तर एक आहे 1 दुर्गाबाई देशमुख, 2 बेगम रसूल, 3 रेणुका रे, 4 राजकुमारी अमृत कौर, 5 हंसाबेन मेहता, 6 पौर्णिमा मुखर्जी, पौर्णिमा बॅनर्जी, 7 लीला रॉय, 8 सरोजिनी नायडू, 9 विजयालक्ष्मी पंडित, 10 कमला चौधरी, 11 मालती चौधरी, 12 सुचेता कृपलानी, 13 अम्मू स्वामीनाथन, 14 दाक्षायानी वेलायुधन, 15 एनी मॉस्करेन. ह्या 15 महिला सदस्य होत्या. मग घटनेच्या हस्तलिखित बाबत आपण आता बोलू. तर घटनेची इंग्रजीतील हस्तलिखित प्रत ही कोणी लिहिली होती? तर ती लिहिली होती प्रेमबिहारी नारायण रायजादा. त्याची एकूण पाने किती होती? इंग्रजी प्रतीतली बरं का मित्रांनो, इंग्रजी भाषेतील प्रतीचे एकूण पानं होते 251. आणि मग साईज काय होती? 16 बाय 22. तर हिंदी भाषेत हस्तलिखित प्रत कोणी तयार केली? वसंत वैद्य. आणि त्याची जी साईडला जे चित्र वगैरे केलेले आहे, त्या संविधानाच्या बाजूने जी डिझाईन बनवली होती, चित्ररूप सजावट, तर ती कोणी केली होती? ती केली होती नंदलाल बोस यांनी. तर मग आता घटनेबाबतचं इतर असं महत्त्वाचं काय आहे लक्षात ठेवण्याजोगं? तर त्याबाबत घटनेच्या समितीची निशाणी कोणती होती? तर निशाणी होती हत्तीचे चिन्ह. मग घटना समितीचे सेक्रेटरी कोण होते? तर ते होते HVR Iyengar.
SN Mukherjee हे चीफ ड्राफ्टमॅन होते. चीफ ड्राफ्टमॅन लक्षात ठेवा, SN Mukherjee हे चीफ ड्राफ्टमॅन होते. मग घटना समितीचे महत्त्वाचे सदस्य आणि त्यांचे प्रांत माहीत आहेत का तुम्हाला? तर घटना समितीचे थोडेसेच घेऊ आपण, फक्त 32 सदस्य त्यांचे आपण ते कुठून कोणत्या प्रांतातून निवडून आलेले होते ते बघूयात. महत्त्वाचे सदस्य आहेत मित्रांनो, त्यांचे प्रांत लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. तर आपण त्याचे प्रांताविषयी माहिती बोलू. दुर्गाबाई देशमुख ह्या मद्रास प्रांतातून निवडून आलेल्या होत्या. संयुक्त प्रांतातून बेगम रसूल ह्या होत्या. अजून पौर्णिमा बॅनर्जी होत्या, सुचेता कृपलानी होत्या, विजया लक्ष्मी पंडित होत्या, अजून फिरोज गांधी होते, अजून हृदयनाथ कुंजरू होते, जवाहरलाल नेहरू होते, श्रीमती कमला चौधरी, JB Kripalani, हे सगळे संयुक्त प्रांतातून निवडून आलेले होते मित्रांनो. त्यानंतर मुंबई प्रांतातून कोण होतं मग? मुंबई प्रांतातून होतं हंसाबेन मेहता, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परत बाळ गंगाधर खैर, KM Munshi, गवा माळवणकर, सरदार पटेल, परत एवढेच होते मित्रांनो. त्यानंतर बंगाल प्रांतातून रेणुका रे, बंगाल प्रांतातून रेणुका रे. अजून कोण होतं? श्यामाप्रसाद मुखर्जी, SG Mukherjee, परत एवढेच होते मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मध्य प्रांत व बरार यांच्यामधून राजकुमारी अमृत कौर ह्या होत्या. आणि पंजाबराव देशमुखसुद्धा बरार प्रांत, बरार व मध्य प्रांत याच्यातून निवडून आलेले होते. मग बिहार प्रांतातून कोण आलं होतं मित्रांनो निवडून? सरोजिनी नायडू, सरोजिनी नायडू, परत KT Shah, Sachidanand Sinha, Jagjivan Ram, Rajendra Prasad हे सगळे बिहार प्रांतातून निवडून आलेले होते. आसाम प्रांतातून फ्रँक अँथोनी आणि मोहम्मद सादुल्ला हे दोघे जण आलेले होते निवडून. त्यानंतर मद्रास प्रांतातून के कामराज, N Sanjeeva Reddy हे आलेले होते. त्याचबरोबर पंजाब प्रांतातून ठाकूरदास भार्गव, सरदार बलदेव सिंग हे आलेले होते. अशा पद्धतीने आपण कोण कुठून निवडून आले, कोण कुठून संविधान समितीच्या सभेवर निवडून आलं होतं आणि त्यांनी आपली संविधान सभा तयार करण्यात महत्त्वाचा त्यांचा वाटा आहे. अशा लोकांचे आपल्याला नावं आणि ते कुठून निवडून आले हे माहीत असणं गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, आपण आजपर्यंत राज्यघटना निर्मितीबाबत भाग 1 ते 4 बघितलेले आहेत. तर ते तुम्ही सर्वांनी सगळे व्यवस्थित ऐकले असतील आणि महत्त्वाचे पॉईंट नोट डाऊन करून घेतले असतील असं मी समजते. आणि याचबरोबर आपला हा व्हिडिओ इथंच थांबू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घटनेचे ठळक वैशिष्ट्यांबाबत बघणार आहोत आणि काही चर्चा करणार आहोत. तर तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघा. धन्यवाद मित्रांनो.